संक्रांत होणार सारंग आणि सावलीसाठी स्पेशल. दोघांमधला दुरावा मिटणार आणि गोडवा वाढणार. Savalyachi Janu Savali मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होते. सध्या सारंग सावलीच्या घरी आहे, तो माहेरी आलेला आहे सावलीच्या आणि अशातच दोघांची जवळीक वाढताना आपल्याला दिसणार आहे. येणारा दोघांच्या लग्नानंतरचा पहिला सण आहे मकर संक्रांत आणि या संक्रांतीत आता सारंग आणि सावलीमधला दुरावा आपल्याला मिटताना दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सारंग धोतर नेसण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला ते काही जमत नाही. तेव्हा त्याचा मेहुणा त्याला म्हणतो की तुम्हाला तर दाजी काहीही येत नाही, आमच्या अक्कीला येतं. तेव्हा savali त्याला मदत करते धोतर नेसवण्यासाठी आणि तो धोतर व्यवस्थित सुद्धा नेसवला जातो. त्यानंतर आपल्या बहिणीची बाजू घेत तो दाजींना म्हणतो की दाजी, माझ्या अक्कीला सगळं येतंय, बघताय ना तुम्ही म्हणून. पुढे बघायला मिळतंय की सारंग सुद्धा सावलीला म्हणतो की तुला जमलंय मला धोतर नेसवायला म्हणून आणि तो सुद्धा तिचं कौतुक करतो. त्यानंतर बघायला मिळतंय की दोघांमध्ये दुरावा मिटताना दिसतोय. एकीकडे सारंग आपल्या हाताने सावलीला जेवण भरवताना दिसतोय, तर दुसरीकडे सावलीला अचानक चक्कर येते तेव्हा तो तिला सांभाळताना दिसतोय. तर अशा प्रकारे फायनली या संक्रांतीमध्ये दोघांमधला गोडवा वाढणार आहे आणि तीळ तीळ दोघांचं नातं असंच बहरणार आहे. सध्या तरी हा प्रोमो खूपच एक्सायटिंग आणि धमाकेदार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात सारंग सावलीच्या या नव्या प्रवासासाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.